संक्रांतीचा उत्सव संपला होता, पण गाव अजूनही त्या उबदार आठवणींमध्ये गुंतलेलं होतं. कालपर्यंत प्रत्येक घराच्या अंगणात रांगोळ्या होत्या, छतांवरती पतंग अडकलेले होते आणि हवेत तिळगुळाचा गोडवा वास तरंगत होता. आज मात्र सकाळ झाली तरी गाव जागं झाल्यासारखं वाटत नव्हतं. सूर्य उगवला होता, पण त्याची किरणं कालसारखी तिखट नव्हती. ती जरा थांबलेली, जरा सौम्य होती. आज कीक्रांत होती. गावाच्या टोकाला असलेल्या जुन्या वाड्यात लक्ष्मणपंत उठले. वयाने सत्तरी पार केलेले, पण मनाने अजूनही जागे. त्यांनी स्नान आधी केले, देवघरात दिवा लावला, क्षणभर डोळे मिटून बसले. त्यांच्या मनात एकच विचार होता, आज कोणतीही घाई नाही. त्यांचा नातू विठ्ठल धावत आला. आज शेतात जाऊ का आजोबा? कालचं काम राहिलंय. लक्ष्मणपंत हसले. आज नाही रे, आज जमीन सुद्धा श्वास घेते. विठ्ठलला हे शब्द कळले नाहीत, पण आजोबांच्या आवाजातली गंभीरता त्याला जाणवली. गावात लहानपणापासून ऐकलेली गोष्ट त्याच्या आठवणीत आली. कीक्रांतीच्या दिवशी नांगर चालवायचा नाही, विहीर खणायची नाही, मोठे निर्णय घ्यायचे नाहीत. कीक्रांत म्हणजे नेमकं काय, हे लक्ष्मणपंतांना त्यांच्या आजोबांनी सांगितलेलं होतं. संक्रांतीला सूर्य उत्तरायणाला वळतो. तो बदल सगळ्यांना दिसतो, पण कीक्रांत म्हणजे त्या बदलानंतरच्या स्थैर्याचा क्षण. जसं पावसाळ्यानंतर जमीन ओली राहते, तसेच संक्रांतीनंतर निसर्ग काही काळ शांत राहतो. त्या शांततेत हस्तक्षेप करू नये, हीच कीक्रांतची शिकवण. दुपारपर्यंत गावात फारसं काही घडत नव्हतं. शेतकरी घरातच होते, बैल सावलीत उभे होते. कुणी मोठ्याने हसत नव्हतं, कुणी भांडत नव्हतं. आज लोक जणू शब्द मोजून वापरत होते. पण सगळेच नियम पाळतात असं नाही. गावातला हरिभाऊ फारच उतावळा माणूस. संक्रांतीच्या दुसऱ्याच दिवशी त्यानं नवीन विहीर खणायला सुरुवात केली. लोकांनी त्याला थांबवायचा प्रयत्न केला. आज कीक्रांत आहे रे, तो हसून म्हणाला. अंधश्रद्धा आहे सगळी. कामे केल्याशिवाय प्रगती होत नाही. दुपार होताच त्याच्या कामगारांना अचानक चक्कर येऊ लागले. विहिरीत उतरण्याची हिंमत कुणाचीच झाली नाही. काहीही मोठं वाईट घडलं नाही, पण हरिभाऊचं मन अस्वस्थ झालं. संध्याकाळी तो लक्ष्मणपंतांकडे आला. काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय, तो म्हणाला. लक्ष्मणपंत शांतपणे म्हणाले, कीक्रांत शिक्षा देत नाही, पण इशारा देते. कीक्रांतच्या दिवशी आणखी एक गोष्ट टाळायला सांगतात, ती म्हणजे राग.
गावातली सरस्वती वहिनी सकाळपासून चिडचिडीत होती. कालच्या थकव्यामुळे, कामाच्या ओझ्यामुळे छोट्या गोष्टीवरती देखील ती भडकली. नवऱ्यावर ओरडली, लेकरांना धपाटा मारला. संध्याकाळी तिच्या सासूबाई म्हणाल्या, आज राग धरलास तर तो मनात खोलवर बसतो. कीक्रांत मनात जे आहे ते घट्ट करते. हे शब्द सरस्वतीच्या मनाला लागले. तिने शांत बसून विचार केला. पहिल्यांदाच तिने त्या दिवशी स्वतःची चूक मान्य केली. कीक्रांत तिला थांबवून विचार करायला लावत होती. रात्री गावावर चांदणं पसरलं. कुठेही ढोल, गाणी, जल्लोष नव्हता. पण त्या शांततेतही एक वेगळाच समाधानाचा भाव होता. लक्ष्मणपंत नातवाला म्हणाले, काल आपण बाहेर आनंद केला, आज आतला आवाज ऐकायचा. विठ्ठलने विचारलं, मग आज काय करायचं? आज काहीही मोठं करू नकोस. थोडं वाच, थोडं आठव, थोडं शांत बस. कीक्रांत हा सण नाही, तो नियम नाही, तो समज आहे. निसर्ग बदलतो, माणूस बदलतो, पण प्रत्येक बदलानंतर थांबणं गरजेचं असतं. कीक्रांत तेच शिकवते. म्हणून या दिवशी नवीन काम सुरू करू नये, जमिनीला दुखावू नये, भांडण करू नये, अति खाणं पिणं टाळावं आणि शक्य असेल तर मन शांत ठेवावं. संक्रांतीनंतरचा हा दुसरा दिवस म्हणजे आयुष्यातला एक छोटासा विराम आहे. जो तो समजून घेतो त्याचं वर्ष अधिक संतुलित जातं आणि जो दुर्लक्ष करतो त्याला आयुष्यच हळू थांबवून शिकवतं. हीच कीक्रांत.